बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्यासाठी येवल्यात शोकसभा घेऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाले. या पार्श्वभूमीवर येवल्यात शोकसभा घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे हे उपस्थित होते. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे अजित पवार यांचा पुतळा स्थापन करून कृषी उत्पन्न बाजार समितीला त्यांचे नाव द्यावे अशी मागणी करण्यात आली. या मागणीला शिवसेनेचे नेते कुणाल दराडे यांनी अनुमोदन दिले. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज या ठिकाणी शोकसभेचं आयोजन माणिकराव शिंदे, मी स्वतः, त्याचप्रमाणे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आणि इतर सर्वांच्या माध्यमातून केलेलं होतं. या शोकसभेत अनेकांनी आपले विचार मांडत असताना मी या एक शो या शोकसभेमध्ये येवला कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय अजितदादा पवार कृषी उत्पन्न बाजार समिती असं नामकरण करून त्या ठिकाणी दादांचा अर्धाकृती पुतळा उभारण्यात यावा असा मांडलेला ठराव या सभेने सर्वानुमते मंजूर केलेला आहे. या प्रस्तावाला शिवसेनेचे जे इथले स्थानिक जे दराडे यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांनीच हा प्रस्ताव मान्य केला. त्याप्रमाणे या प्रस्तावाचा पाठपुरावा देखील करून दादांची या येवले तालुक्याकरता असलेलं योगदान आणि त्याची आठवण जपण्याचा आम्ही संपूर्णपणे प्रयत्न करणार आहोत, हे या शोकसभेमध्ये मला आवर्जून सांगावं लागतं. आणि दादांच्या जाण्याने झालेलं महाराष्ट्राचं नुकसान हे कधीही न भरून येणार आहे, हे तर सर्वांनीच मान्य केलेलं आहे. तेव्हा दादांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी अशी या ठिकाणी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत छाजेड बंधू यांचे Chaitanya collection and imitation jewellery. आता सर्व काही एका छताखाली. Silk, designer, Calcutta work, Calcutta supernet, Calcutta cotton, Calcutta pure handwork आदीसह सर्व प्रकारच्या साड्या व इमिटेशन ज्वेलरी. ठिकाण Chaitanya collection and imitation jewellery, Paregaon road, Shubham medical समोर, शांतीलीला निवास, येवला.